सामच्या बातमीचा दणका हिंगोलीत आता पाहायला मिळाला आणि हिंगोलीतला हा वाळू तस्कर भाऊ त्याचा माज उतरलाय. पोलिसी खाक्या दाखवताच भाऊनं माफी मागितली आहे.
ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना, तो मालक एक दिवस मार्केटवर राज्य करतो.
वाळू माफिया रील्स तयार करून दहशत माजवत होता. साम टीव्हीनं त्याची बातमी दाखवली आणि मग मात्र आता या वाळू तस्कर भाऊचा माफीचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना,
साम टीव्हीच्या बातमीचा हा IMPACT आपण बघतोय आणि वाळू तस्कर भाऊचा माफीनामा लगेचच समोर आलेला आहे.
ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना, तो मालक एक दिवस मार्केटवर राज्य करतो.
याच्या नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो 2 वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही. मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर काय करू?